नमस्कार, yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जी आशा स्वयंसेविका आहे त्यांचं जे पद आहे त्यासाठी शिक्षण किती लागतं, परत अजून त्यात कोणत्या अटी आहेत, परत अजून त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत, ह्या सगळ्या आपण गोष्टी ह्यामध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. ह्यासाठी लागणारे आपण सगळ्या डिटेल्स बघणार आहोत. तर आशा आहे ती एका गावामध्ये एक हजार लोकसंख्येसाठी एक आशा नेमणूक करतात. तर दोन हजार लोक असतील तर तिथे दोन आशा असणारच. तर आपण आता त्याबद्दल सगळ्या डिटेल्स जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण बघूया. तर या आहेत त्या आशा स्वयंसेविकेच्या पात्रतेच्या अटी आहेत. तर बघूया आपण. पहिलं आहे, अर्जदार महिला ही त्या गावाची स्थानिक रहिवासी असावी, म्हणजे त्या गावातील स्थानिक असावी. आणि दुसरी आहे ते अर्जदार महिला स्थानिक भाषा बोलणारी व मराठी भाषिक असावी. आणि तिसरं, अर्जदार उमेदवार यांच्यात संभाषण कौशल्य, नेतृत्व कौशल्य व जनसंपर्क कौशल्य असणे आवश्यक आहे. म्हणजे ती आहे ती सगळ्यांशी बोलणारी, शांत न बसणारी, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये तिचं कौशल्य किंवा गुण जे काय आहेत ते असायला हवेत. त्यामध्ये पण ती एकदम ॲक्टिव्ह असली पाहिजे. आणि हा चौथा, अर्जदार महिला विवाहित असणे आवश्यक, विधवा परित्यक्त्या महिलांना प्राधान्य देण्यात यावे. आता ज्या विवाहित महिला आहे त्यांना म्हणजे कसं आपण हे आशाचं काम देऊ शकतो. आणि ज्या स्थानिक रहिवासी आहेत, ज्या लग्न झालेल्या नाही आहेत, त्यांना आपण हे पद देऊ शकत नाही, कारण त्यांना जे पद दिलं तर त्या एक दोन वर्षाने लग्न करून दुसऱ्या गावी जाणाऱ्या असतात. पण ह्या ज्या महिला असतात त्या त्याच ठिकाणी रहिवासी असणार असतात, म्हणून ह्यांना आपण आशा बनवू शकतो. परत विधवा असेल तर तिला ते पहिलं स्थान आहे, म्हणजे जे जॉब मिळू शकतो तिला, म्हणून त्यांना प पहिलं प्राधान्य देण्यात येतं महिलांना. अर्जदार महिला शारीरिकदृष्ट्या सक्षम असावी, जेणेकरून तिला अपंग, परत अजून हाताला त्रास असेल किंवा अशा अडचणी खूप असतात, त्याच्यामुळे अशा नाही, ती सक्षम असावी, म्हणजे शारीरिक शरीराने पूर्ण हातपाय व्यवस्थित असणारी असावी, जेणेकरून तिला प्रत्येक ठिकाणी फिरायला कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही पाहिजे. आणि ते सहा, वयोमर्यादा वीस ते पंचेचाळीस वर्ष, म्हणजे वीस ते पंचेचाळीस वर्ष वयोगटामध्ये असणारी त्यांना आपण आशा करू शकतो किंवा बनवू शकतो. पुढचं सातवं, शैक्षणिक पात्रता किमान आठवी उत्तीर्ण तसेच उच्च शिक्षित महिलांना प्राधान्य. ज्या आठवीच्या आहेत त्यांना म्हणजे हे आपल्या ग्रामीण भागाकरिता आहेत. ग्रामीण भागातील ज्या महिला कमी शिक्षण असतात त्यामुळे ते आठवीचं दिलेलं आहे. आणि आपल्या जिल्ह्यानुसार शिक्षण डिपेंड असतं. ज्याचं बारावी असेल, बी ए असेल त्याला उच्च शिक्षित म्हणून पहिलं प्राधान्य देण्यात येतं. तर पुढचं बघूया, अर्जासोबत सादर करावयाची कागदपत्रे. आता अर्जासोबत म्हणजे थांबा मी तुम्हाला अर्ज दाखवते. आशा स्वयंसेविकेच्या पदासाठी अर्ज म्हणजे त्यामध्ये आपलं केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका जे काय असेल ते, पण मी तुम्हाला थोडक्यात जे काय आहे ते दाखवते. आपण जेव्हा लागणार त्यावेळेस म्हणजे इथे ती माहिती भरायची, आपलं नाव, गाव. तर बघू शकता श्रीमती इथे डॉट डॉट, राहणार कुठलं, जे काय असेल मुक्काम पोस्ट. आता मी पालघरच्या याच्यामधील असेल तर आपण इथे स्थानिक रहिवासी आहे, जे काही गावाचं नाव आहे ते. या गावात आशा स्वयंसेविका म्हणून कार्य करण्यास इच्छुक आहे. माझी नियुक्ती पात्रता जी काय तुमची शिक्षणाची पात्रता आहे असून समाजातील महिलांचे, बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी तसेच आरोग्य जनजागृती कार्य करण्याची माझी तयारी आहे. तरी कृपया माझा अर्ज आशा स्वयंसेविका पदासाठी सादर करण्यात येत आहे. तर आपल्याला यासाठी अर्जासाठी लागणारे कागदपत्रे कोणती ती बघणार आहोत. सादर करावयाचे अनिवार्य प्रमाणपत्र. पहिलं आठवी पास मार्कशीट तसेच आठवी पासचा शाळा सोडल्याचा दाखला आदिवासी क्षेत्राकरिता लागू. म्हणजे आदिवासी क्षेत्रात जे आठवी पास असतात त्या महिलांसाठी आहेत ते. आणि दुसरं वयाचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, या दोन्हीपैकी कोणतेही एखादं चालेल. तिसरं ग्रामपंचायत यांचा स्थानिक रहिवासी दाखला. आपली जी ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी आपला स्थानिक रहिवासीचा दाखला मिळतो. छोटे कुटुंब प्रमाणपत्र. छोटे कुटुंब प्रमाणपत्र म्हणजे आपण अपत्य किती आहेत, एक किंवा दोन. जर तीन असेल तर आपल्याला ह्या कामात आपण लागू शकत नाही. तिथे दोनच आपल्याला लाभार्थी पाहिजेत जेव्हा आपण हे काम करू शकतो.
सादर करावयाची अतिरिक्त प्रमाणपत्र. पहिलं बारावी पासचे प्रमाणपत्र. बारावीचं शिक्षण झालं असेल तर तुम्ही त्याचं इथे प्रमाणपत्र लावू शकता. सहावं इथे पदवी मार्कशीट प्रमाणपत्र. आता पदवी म्हणजे तुमचं बी ए किंवा बी एड जे काय असेल त्याचं प्रमाणपत्र इथे तुम्ही लावू शकता. पदव्युत्तर मार्कशीट म्हणजे आपलं ते शिक्षण पुढे जे काय असेल त्याचं आपण लावू शकतो. आणि इथे नाव बदलण्याचे सत्य प्रतिज्ञा पत्र ऑब्लिक गॅझेट कॉपी. आता आपल्या नावामध्ये आपण जेव्हा लग्न झाल्यानंतर नावात बदल असतोच मिस्टरांच्या आपल्या नावामध्ये, तर त्याच्यामुळे आपल्याला गॅझेट कॉपी बनवून घ्यायची असते. ती आपल्या जवळच्या झेरॉक्सवाल्याकडेही मिळून जाते. तुम्ही तो आठवडाभरात तरी तुम्हाला ऑनलाईन असतं ते जे काय प्रोसिजर ते आठवड्याभरात तुम्हाला मिळून जाते गॅझेट कॉपी. तर पुढचं बघूया. अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडण्यात येत आहेत. पहिलं मार्कशीट प्रमाणपत्र, शैक्षणिक म्हणजे आता तुमचं बारावीचं दहावीचं दोन्ही पण लावायचं. वयाचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला ऑब्लिक आधार कार्ड, तुम्ही दोन्ही पण लावायचे आहेत, शाळा सोडल्याचा दाखला आणि आधार कार्डसुद्धा. ग्रामपंचायत स्थानिक रहिवासी दाखला, मगाशी तुम्हाला सांगितलं. लहान कुटुंब प्रमाणपत्र, हे जे कुटुंब प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला जेव्हा जॉईंट होता तेव्हा आपल्याला त्या फॉर्मलाच जॉईंट करून असतं. मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. तुम्हाला हा कुठून घ्यायचा नसतो, ते फक्त तुम्हाला जेव्हा तो अर्ज म्हणजे हा अर्ज आहे त्यासोबतच त्याच्या बॅक पेजला असतो. नावात बदल असल्यास नाव बदलण्याचे सत्यप्रतिज्ञापत्र, सत्यप्रतिज्ञापत्र म्हणजेच गॅझेट कॉपी. ती गॅझेट कॉपीबद्दल मी जस्ट बोलली. आणि एखादं बँक खाते पासबुकचं झेरॉक्स, म्हणजे जे काही आपली पेमेंट ह्या खात्यावर जमा होईल आशाची, त्यासाठी एक तुम्ही जे देणार असाल ते ऑनलाईनचं कोणताही के वाय सी किंवा कोणत्याही प्रकारचं प्रॉब्लेम नको आहे, लिंक असलेलं असेल मोबाईल नंबर वगैरे, तीच आपण अकाउंट नंबर द्यायचा आहे. तर बघूया आपण आता लहान कुटुंब प्रमाणपत्र कसं असतं ते. हे प्रतिज्ञापत्र, ह्यालाच आपण लहान कुटुंब प्रमाणपत्र देखील बोलू शकतो. इथे आपलं श्रीमती कुमारी जे काय असेल ते नाव येईल आणि नंतर आपल्या इथे मिस्टरांचं नाव येईल, आपण त्यांचा मुलगा मुलगी पत्नी जे काय आहे त्यांचं नाव येणार. इथं आपलं वय, आपण राहतोय कोणत्या ठिकाणीचं ते, आणि मी या पदासाठी अर्ज करीत आहे. आता तुम्ही आशा कार्यकर्तीच्या पदासाठी हे करत आहे, तर मग इथे आशा कार्यकर्ती एवढं लिहिलं तरी बस झालं. आणि इथे पुढे आज रोजी मला संख्या इतकी ह्या वयात मुले आहेत. आता तुम्हाला दोन मुलं आहेत, एक मुलं आहेत, जे काय असेल ते तुम्ही इथे आकडा टाकू शकता. नंतर दिनांक तेवीस जुलै ट्वेंटी ट्वेंटी यानंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या नमूद करायची आहे. जर तुमचं त्याच्यानंतर पण मुलं असेल तर तुम्ही इथे आकडे टाकू शकता. इथे त्यांनी हेड हेडलाईन दिलेली ती वाचूया. दिनांक तेवीस जुलै दोन हजार वीस रोजी हयात असलेली मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असेल तर दिनांक तेवीस जुलै दोन हजार वीस त्यानंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे या पदासाठी मी अनिवार्य ठरवण्यात पात्र होईन याची जाणीव आहे. म्हणजे तुम्हाला मी बोलली होती की दोन मुलं म्हणजे दोनपेक्षा अधिक मुले असेल तर ते तुम्हाला पद मिळणार नाही. मग आपल्याला एक किंवा दोन मुलेच ठेवणं योग्य आहे. तर तुम्ही अशा प्रकारचा अर्ज आशा कार्यकर्ती असल्यावर तुम्ही हा फॉर्म कसा भरायचा मी थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे. आपल्याला ही माहिती आरोग्य विभाग, पंचायत समिती जव्हार, तालुका जव्हार, जिल्हा पालघर. जी माहिती आहे ती आपल्याला पंचायत समितीमध्ये मिळते. आशाची जागा आहे निघालेली किंवा अंगणवाडीची जागा जे काय आहे ते आपल्याला पंचायत समितीमधून माहिती पडतं. तर तुम्ही पूर्ण माहिती बघितलेलीच असेल. आता तुम्हाला काही आयडियाज येतील, तुम्ही कोणकोणती कागदपत्रे रेडी ठेवली पाहिजेत, गॅझेट वगैरे रेडी ठेवलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जेव्हा जागा निघाला तेव्हा ते कागदपत्र लगेच रेडी होत नाही आणि त्यांचा कालावधीही एक महिनाच असतो. त्यामुळे आपल्याला पटकन कोणती कागदपत्र उपलब्ध होत नाहीत. तर तुम्ही लागणारी कागदपत्रे आहेत ती तुम्ही लवकरात लवकर काढून घेतलेली योग्य आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यापर्यंत असेच व्हिडिओ पोहोचवण्यात येणार. Thank you.